हे देवा, सकाळपासून उठते माणूस, हात रिकामा राहत नाही माणसाचा. एक काम झाला नाही की दुसरा काम तयारच राहते. चला आता स्वयंपाक बिंपाक तर झाला, आंघोळी करा म्हणते पटपट यांना. सोनू, ए सोनू, झाला असेल तुझा अभ्यास तर कर ना आंघोळ.
आई, झाला का पाणी गरम?
हो झाला ना बापा, सहा सहा अंधन येऊन राहिला. करा ना पटपट आंघोळी करा ना. मीच केली असती पण मग कपडे धुवा लागते ना, म्हणून म्हटली आधी तुम्ही करून घ्या, कपडे धुते मग नंतर आंघोळ करीन. ते सोनूलाही आवाज देत आहो तर तोही पण नाही येत आहे.
नाही नाही, मी करतो आई आंघोळ पहिले.
हो जा जा कर, नाही तर सोनू येईल तर मग म्हणेल मी करतो ना, तू म्हणशील मी करतो, एकावर एक कुदाल मग.
कपडे नाही दिसले नाही माझे.
टोपल्यातच आहेत बेटा.
आई, पाहिलो टोपल्यामध्ये, ते फाटलीवाली अंडरवेअर आहे तिथं.
अरे बापा चांगला पाय ना, नवीन वाली आहे तिथंच. पाहत नाही काही नाही, दिसत नाही दिसत नाही म्हणते.
दोन वेळा पाहिलो आई, नाही मिळाली.
हे देवा, सगळ्या कपड्याच्या घड्याच्या सत्यानाश केला असशील तू, हं? उगत वागत करून.
कुठं घड्या केल्या होत्या आई कपड्यांच्या? सगळे इकर वाकर असतात तिथं गमेलमधले कपडे.
हा काय म्हणतो?
नाही तर का?
नाही बापा, हे तुझे पप्पाही ना मग असे टावेल बघितलं असतील तर सगळं नाही का विकर वाकर केला असतील यांनी. जा पाणी काढ, आणून देते मी, तुम्हाला काहीच नाही दिसत. डोळ्यासमोरही राहील ना कोणती वस्तू तर दिसणार नाही. शांताताई, ओ शांताताई. अरे ललिता ये ना ये. का करत होत्या तर ताई? काही नाही, कपडे पाहून देत होती विशालचे, कपडे नाही मिळत म्हणत होता. असे राहतील ना डोळ्याच्या समोर तरी त्यांना ना कपडे नाही दिसत. झालं का ललिता, कामं बिमं झाले तुझे? हो हो झाले ना. कामं म्हणजे आता स्वयंपाक पाणी भांडे कुंडे झाले. कामांना का घाटा राहते का, दिवसभर केला तर संपतच नाही. हो हो बरोबर म्हणते तू. ताई, नवीन वर्षाचा कॅलेंडर आहे का तुमच्या घरी? त्यांना त्या दिवशीच म्हटले आणाल म्हणून, पण काही आणलाच नाही. हो हो आहे ना आहे. नाही म्हटलं मकर संक्रांत यावर्षी 14 तारखेची आहे का 15 तारखेची आहे तर पाहायची होती की नाही. कोणी कोणी म्हणतात 15 तारखेची आहे. दरवर्षी तसाच राहते, 14लाही करतात कोणी कोणी 15लाही करतात. हां पण कॅलेंडरवर ज्या दिवशीची असेल त्या दिवशीची करून. तर म्हटले तुमच्या इथं असेल कॅलेंडर, जाऊन पाहते. हो हो बस बस आणते मी आहे. अरे सोनू, तो तिथला कॅलेंडर दे बरं बेटा. आमच्याही घरी कॅलेंडर नव्हता त्या दिवशी विशालला आणलं मग. हां 15 तारखेचीच आहे मकर संक्रांत. असं का, 15ची आहे का? हो हो हे बाई इथं लिहिलं आहे 15 तारखेची मकर संक्रांत. हो 15चीच तर आहे. पण ना शांतताई 15ची आहे, पण ना कोणी कोणी 14लाही करतात. हो ना ललिता, 14ला करतात ना 15लाही करतात, 2 दिवस करतातच. ललिता आजची 13 तारीख आहे ना? हो ना ताई, आजची 13 तारीख आहे. उद्या सगळं लाडू चिवडा बनवून झाल्या पाहिजे. आणून झाला का तुमचे पोहे बिये गुड शेंगदाणे? नाही नाही बापा, कुठं झाला.
आज जायचा विचार आहे आता घ्यायसाठी. तुझा झाला असेल घेऊन? नाही ना ताई, व्हायच्याच आहे ना, काहीच नाही घेतली मी पण. मी का म्हणतो ताई, मुर्ऱ्याची पोतडी ना चार एक जणी मिळून घेतला असता परवडते, चार जणी मिळून घेतला तर. हो तर आता तयारही पाहिजेत ना चार जणी. हं? तू ना मीच आहो. आता विचारावं लागेल अजून दोघी जणींना, कुंताला विचारावं लागेल का म्हणते तर. हो, माझी ननदही आली होती, म्हणे वहिनी म्हणे तुम्ही मुरले आणाल तर सांगाल म्हणे. ठीक आहे ना, तर मग जमते. कुंताला विचारलं की होते चार जणी नाही का? येते का तर ललिता तू मग येते सामान वगैरे घ्यायसाठी? नाही नाही ताई, मी नाही येत, माझं जमत नाही. मी ना तुरी कापायला चालली, आमच्या ना तुरी पूर्ण वारून गेल्या आहेत. असं का? चल मग पाहतो आता कुंताला विचारून पाहतो येते का तर. हो तर शांतताई जाल तर आणून घ्याल मग मुरल्याची पोतडी. पैशाच्या बघू मग नंतर किती किती येतात एका एका जणीवर तर. हो ना, ठीक आहे ठीक आहे. आता 2 दिवस ना हे घरी आहेत आमच्या इथले, म्हणलं तुरी तोडून टाकतो, मी कापू कापू देतो आणि ते मग सोबतच पेंड्या बांधून बंडीवर भरतात आणि सोबतच आणू नाही होते. फरल्या असतील ना चांगल्या तुरी? हं, होत्या की त्या चांगल्या फरल्या, पण हे बंदर नाही का त्यानं सगळा सत्यानाश केला. पण आहेत वगैरे म्हणा, आता किती होतात किती नाही का माहीत. चला ताई, मी जाते आता, आज झाल्या पाहिजेत तोडताड करून. हो ठीक आहे ना, मी आता संक्रांत झाल्यानंतरच तोडीन. म्हणत होते आमच्या इथं तोडत म्हणून, पण पुष्कळ अशा हिरव्या शेंगा आहेत. म्हणले आता 4 दिवस राहू द्या, मग तोडू म्हटले.
कावेरी, ए कावेरी, आण ना लवकर टिफिन आण ना. बापा कावेरी, टिफिन आण म्हणलो ना. हं? खाली हात हलवत इकडे आली.
हो पांडूचे पप्पा, मी काय म्हणते?
हं, काय म्हणते तर?
हो सुट्टी घेतली असते म्हटली एक दिवस.
नाही नाही कावेरी, सुट्टी बिट्टी काही भेटत नाही आता. काहून तर कुठे जायचं होता?
अहो कुठं नाही, पांडूसाठी ड्रेस आणायचा होता ना एक.
आता कशाला ड्रेस लागते पांडूला?
अहो त्याची यावर्षीची शेवटची बोरनान आहे ना, तर म्हणलं घेऊन टाकू. आता 7 वर्षाचा झाला, यावर्षी करून टाकू म्हणतो, मग कोण करते पुढच्या वर्षीपासून.
तर एक काम कर ना कावेरी, हं, तू चालली जा, त्या वहिनीसोबत चालली जा. आता मला तर काही सुट्टी आहेत नाही.
हं ठीक आहे ना, तर तशी करतो मग.
हं, आण आण पटकन डब्बा आण.
हो तर पैसे तर?
तर का आता आजच चालली का?
अहो आता विचारते ना वहिनीला का म्हणतात तर, अगर म्हणत असतील आजच जाऊ तर मग.
हो तो पण आहे नाही का, तो माझा हिरवा शर्ट आहे ना हिरवावाला, त्या शर्टमध्ये आहेत 1000 रुपये. जाऊन विचारून घे का म्हणतात तर येतात का तर. हे कुंता कुठं गेली? इकडेच तर बोलत होती. कुंता, ए कुंता.
काय झालं गुड्डीचे बाबा?
अरे तू आता इकडेच बोलत होती ना, हं? बोलता बोलता कुठं गेली म्हटलं?
शांताताईचा फोन आला होता, इकडे बरोबर आवाज येत नव्हता म्हणून बाहेर गेली होती. इकडे ना आतमध्ये कव्हरेजच नाही राहत बरोबर.
कशासाठी केला होता तो फोन?
ते ना ताई म्हणते मुरल्याची पोतडी घेऊन का म्हणते चार जणी मिळून. मी म्हटली मुरले तर घ्यायचेच होते, ठीक आहे म्हटली घेऊन टाकू.
असे किलो किलोनं घ्यायला गेले तर 20-30 रुपये जास्त जातात. अहो शांतताई मकर संक्रांतीची खरेदी करायला चालली तर मी चालली जाते म्हणते. काय म्हणता, जाऊ का मग मी?
जा ना बाबा, तुझी इच्छा. तसंही कोणाला जावंच लागलं असतं ना, चालली जा तू, मलाही आता वेळ नाही आहे. घेऊन येऊन जा काका लागते सामान तर.
हो तर पैसे द्या ना मग.
किती, 500 रुपये देऊ का?
का हो बापा, तुम्ही पण 500 रुपये देऊ का म्हणता? हं? 500 रुपयामध्ये का होईल?
असा का घेऊन आणते?
आता लाडूचा गूळ, शेंगदाणे, पोहे, मुरले अजून राहतेच बाकीचा सामान. मग लागत नाही का पैसे? 1000 तरी रुपये द्या, वाचतील तर आहे ना वापस. खर्च करणार आहे का मी?
तर तुझ्याकडे आहेतच नाही का एकही?
आता माझ्याकडे कुठले असतील, वनिगिनीचे आले तर सगळे खर्च झाले ना. आता मला सांगा, तुम्हाला एखाद महिना झाला मी पैसे तरी मागितले का? काही पण कोणताही सामान लागला तर मीच स्वतः आणत गेली. आता माझ्याकडे नाही आहेत बा, 100 एक रुपये असतील फक्त.
हां ठीक आहे ठीक आहे, नेऊन घे 1000 रुपये. आईच्या जेवण झालं का?
हो हो, जेवले आई.
बनव ना ताट बनव मग. तू पण जेवली का? तुझ्याही झालं जेवण?
नाही हो, आतापर्यंत कामच झाले, नाही झाला माझं जेवण. ते गुड्डीसोबत जेवले आई.
मी हात धुवून येतो, बनव ताट लवकर.
हो हो या, मी फोन करून सांगून देते ताईला येत आहे म्हणून.
हो हो सांगून दे. झाली का तयारी शांता, चालली का तू आता?
हो तयारी तर झाली, पण हे कोणता यायची आहे, वेळ आहे ना अर्धा तास.
असा कुंतासोबत चालली का? किती देऊ तर पैसे मग?
पैसे आहेत ना माझ्याकडे, राहू द्या, नको द्या.
तुझ्याकडे आहेत का पैसे?
हो हो, ते बायांचे द्यासाठी तुम्ही दिले होते ना, त्याच्यातले वाचले. तर मग ते मी आपल्या जवळच ठेवली, तुम्हाला काही दिलीच नाही. हो ना, ते रजनीचे पैसे देऊन नाही झाले.
काहून दिली नाही का?
नाही ना, गेली होती द्यासाठी तर ते घरीच नव्हती, तिचे राहिले द्याचे. तिचे देईन तर मग माझ्याजवळ 1000 रुपये राहतील, नाही राहतील जास्त. तर आता काही देत नाही, उद्या गीत्या देईन.
देऊन काहून नाही दिली तर सणाबिनाचा सामान सुमान घ्यावा लागते ना.
हो तर गेली होती, नव्हती घरी, मी का करू?
आणि ते कांद्याची चोप आणली तर दिली का पैसे?
हो हो दिली. मगाशी आली होती ललिता घरी, म्हणलं देऊन देते, काही पैशासाठी वगैरे नाही आली, पण म्हणलं देऊन देते. आता घरी नेऊन द्यावाच लागला असता, आली तर म्हणलं देऊन देते.
तर नाही लागत का पैसे मग?
नाही नाही आहेत ना, लागले असते तर मागितली असती. रजनी तुझे तर मोठे लंबे आयुष्य आहेत, आता तुझ्याच गोष्ट करत होतो आम्ही. काय ताई, माझ्या गोष्टी कशाच्या गोष्टी करत होत्या माझ्या? अरे ते पैसे द्यायचे होते ना तुझे, त्या दिवशी आली होती वणीचे पैसे द्यायसाठी तुझ्या घरी, तर तू घरीच नव्हती, त्याच गोष्टी सुरू होत्या.
देऊन दे ना शांता. हं? आता रजनी आली घरी, देऊन दे पैसे तिचे.
बापा बापा, मी काही पैसे बिसे मागायला नाही आली बापा. अरे तर तू पैसे मागायला नाही आली, पण द्यावा लागतीलच ना तुझे पैसे, आज नाही उद्या घेऊन जा. आता मकर संक्रांती आली ना, हं? काही सामान बिमान घ्यावा नाही लागेल का तुला? हो तो तर आहे म्हणा, सामान बिमान घ्यावं लागते. आता घरी आणूनच दिली असती, पण ना मी आता खरेदी करायसाठी चालली. हो तर ताई, तुम्ही मुरल्याची पोतळी वगैरे आणणार आहात का? हो ना आणणार आहो. ते ललिताई आली होती तर तेही म्हणत होती, तर म्हणलं आता एक पोतळीच आणून घेऊ, मग वाटप करू. हो तर मलाही द्याल का मग? हो ठीक आहे ना तर.
ताई, तर ते पैसे राहू द्या आता. मग मुरले गिरले कितीचे होतात, मग हिशोब गिसोब करून मग बाकीचे नेईन पैसे. ताई, एक काम कराल का? सांग ना तर, कोणता काम? माझ्यासाठी ना 1 किलो लड्डूचा गुळ आणाल घेऊन. हो हो, ठीक आहे ना, आणेन. रजनी, तू कुठं चालली का आज? नाही ना ताई, आज घरीच आहे मी. चल ना तर मग, चल सोबत चल, मस्त खरेदी करून आणून सामान. आता तुझ्याही सामान घ्यायचाच असेल ना? का झाला, पोहे बिये घेऊन झाले का? नाही नाही ताई, काहीच नाही झालं आहे घेऊन. हो तर चल ना मग. हो, येतो ना मग, साडी बदलवून येतो. हो हो, ये लवकर ये. पण ताई, आता हेही घरी नाही आहेत, माझ्याकडे पैसे नाही आहेत, 200-300 रुपये आहेत. अरे बाईच आहे, तुझे वणीचे पैसे आहेत ना आमच्याकडे, मी देतो ना पैसे, चल. हो हो, मग येते येते.
शांता, मग मी जातो वावरामध्ये. मोटर चालू आहे, पावा लागते तीन वेळा, पाईप निघतात ना इकडून तिकडून.
हो हो, ठीक आहे, जा ना तर. अहो, मी का म्हणते, एखाद हजार रुपये देऊन द्या बरं जास्तचे.
बापा, आताच तर आहेत म्हणत होती ना पैसे तू?
हो, पैसे बिसे आहेत, पण आता रजनीला द्यावा लागतील ना, मग कमी पडतील ना माझ्याकडे.
हो हो, ठीक आहे, देतो ना.
चल, मी पण पिशवी पिशवी आणून ठेवते इकडे. किती वेळ आहे तर बा या कुंतालाई. शांता, ओ शांता. बाबा, गंगू मावशी, तू कधी आली तर? आता चालली पोरी मी, आता चालली. बस ना मावशी, बस. शांता, तू बाजारला चालली का? हो मावशी, काही आणायचं आहे का? नाही नाही, काही आणायचं नाही आहे. हे आमच्या घरची कावेरी ना, ते येऊन राहिली. असं का, कावेरी येऊन राहिली का? हो तर ठीक आहे ना, पाठवा ना तर. हो हो, येते, तयारी करून राहिली. मला म्हणते जाऊन सांगा म्हणते थोडासे, म्हणून सांगायला आली. मी म्हणलं गेली गेली तर नाही बापा. हो, झाली तयारी, आता निघू म्हणत होती, कुंताचीच वाट पाहत होती. हां, पाठवा मग मावशी, लवकर पाठवा हां कावेरी ताईला. हो हो, पाठवतो. थांबशी ना, जाशील नको? नाही ना मावशी, थांबतो ना. चला बा, चांगला झाला आता कावेरी पण येता येतं. नाही नाही म्हणता म्हणता झाला, चार जणी तर होऊनच गेलो आम्ही, चांगला झाला. हे पैसे काढायला गेले तर पक्केच लटकले ना बापा तिकडे तर. अहो सोनूचे बाबा, आणा ना लवकर पैसे. ताई, बापरे, का गर्दी आहे नाही मकर संक्रांतीची. हो, आता गर्दी राहील नाही तर का? हं? सगळे जण येतात ना मार्केटमध्ये हा तो घ्यायला. चला बा, पटपट घ्या, काका घ्यायचा आहे तर. काऊन, तुला काही घ्यायचं नाही आहे का रजनी? हं, तू तर अशी म्हणत आहे की तुला काहीच घ्यायचं नाही आहे. घ्यायचं आहे कोणता ताई, घ्यायचं आहे. पण मी म्हणते आता कुठं जायचं आधी, का घ्यायचं आहे? किराणा घ्यायचा आहे, गुडबीड की गाजर बोरी हे ते घ्यायचे आहे? नाही नाही, आधी ना माझ्या पांडूसाठी कपडे घेऊन टाकू. हो हो हो, कावेरी बरोबर म्हणते, पांडूसाठी कपडे घेऊन टाकू, मग पटापटा सामान घेऊ, गोड शेंगदाणे. चला मग आधी कपड्याच्याच दुकानामध्ये जाऊ. कावेरी, वरना नाही का पांडूची? हो, यावर्षी शेवटची करून टाकीन म्हणते. चला चला, ते समोर दुकान आहे ना, मस्त आहे कपड्याचे दुकान, चला बरं तिथं.
बोला काकू, मावशी, काय पाहिजे?
एक चांगलीशी टी शर्ट दाखव बरं.
असा टी शर्ट पाहिजे, कोणासाठी? काकाजीसाठी पाहिजे की मुलासाठी पाहिजे ते सांगा बापा.
मुलासाठी पाहिजे ना, मुलासाठी.
असं का? किती वर्षाचा आहे मुलगा?
7 वर्षाचा.
असं, 7 वर्षाच्या मुलासाठी.
ए दादा, त्यावाला काढ बरं, त्यावाला त्या दाखव.
अजी त्या मोठ्या माणसांच्या आहेत ना, हं? त्या मुलासाठी नाही आहेत. तुम्हाला मुलासाठी घ्यायचे आहेत ना?
हो, मुलासाठीच घ्यायची आहे आणि एकच घ्यायची आहे.
हो बापा, एकच घ्या. मी कुठं दोन चार घ्या म्हणतो, एकच घ्या ना तर.
तर दाखव ना बाबा, तितक्या वेळच्या का नुसत्या गोष्टच सांगत आहे तू तर.
आता काकू विचारावं लागते ना, हं? कशी पाहिजे, कितीपर्यंत पाहिजे, कोणासाठी पाहिजे, किती वर्षाचा आहे, हा तो सगळा विचारावा लागते.
हो तर झाला ना सांगून, आता दाखव तू 7 वर्षाच्या मुलासाठी दाखव, चांगली टी शर्ट दाखव. वहिनी ह्या दोघी जणी कुठे गेल्या? कुंता वहिनी नाही आहे आणि रजनी वहिनी पण नाही आहे. अरे तो साईडला किराणा दुकान आहे ना, तिथं गेले आहेत त्या. मुरईची पोतळी घ्यायची आहे नाही का, विचारून राहिले कितीची आहे काय आहे म्हणून. विचारा म्हटली, तोपर्यंत पाहतो म्हटले आम्ही टी शर्ट. असं का? येतात येतात त्या ह्या साईडलाच आहेत.
हा, हे घ्या काकू, मस्त कलरफुल एक नंबर टी शर्ट आहे.
का दादा नुसते प्लेन प्लेन दाखवत आहे, हे चारही दाखवले तर प्लेनच आहेत.
अजी काकू, हे कसेही घालतील का नाही तरी मळल्यासारखे दिसत नाही. 2 दिवसाआड धुवाल तरी काही फरक नाही पडत. खूप माल विकत आहे हा वाला.
अरे राहू दे राहू दे, तू आपल्या जवळच ठेवतो आपला माल. चांगला टी शर्ट दाखव ना. मोठा आला, खूप विकत आहे म्हणते. ते का काळी पिवळी हिरवी लाल दाखवते, चांगली प्रिंटेड दाखव.
ओ सा प्रिंटेड पाहिजे का? तसे सांगा ना बापा मग तुम्ही. आता ह्या स्वस्त दाखवलं होतं, बजेट थोडासा वाढेल बापा तुमचा.
त्या का 100 रुपयाच्या होत्या का?
का मावशी 100 रुपयाच्या म्हणता? 100 रुपयाचा जमाना आहे का आता? ह्या 250-250 रुपयाच्या आहेत.
अरे नाही रे बाबा, ह्या घ्यायच्याच नाही आहेत ना प्लेन, थोडेसे प्रिंटेड दाखव ना. आहेत की नाही सांग, नाही तर चाललो मग आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये, नसतील तर.
नाही ना काकू, आहेत आहेत, सगळ्याच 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 क्वालिटीच्या राहते आपल्याकडे माल उपलब्ध. थांबा थांबा, 1 मिनिट थांबा. हा, हे बघा काकू, प्रिंटेड म्हणत होते ना, हे बघा. हा, हे छान एक नंबर प्रिंटेड आहे आणि मस्त जचेल तुमच्या मुलाला.
पाहिला आहे का बा तू? हा, यांचा मुलगा पाहिला आहे का, कसा आहे कसा नाही?
आता मावशी, या काकू सुंदर आहेत ना, मग मुलगाही सुंदरच असेल ना?
वहिनी हे आहे वगैरे चांगली, पण कसं कलर पांढरा आहे नाही का? हो बापा, कलर पांढरा आहे. पांडू तर एका दिवसात नाही का पूर्ण खराबच करेल. ए पोरा, अशामधून दुसऱ्या कलरची नाही आहे का? अशी पांढरी नाही पाहिजे ना, थोडासा दुसरा कलर असेल तर सांग.
हा, पाहतो मावशी, पाहतो. कसं असते ना मावशी, एका पॅटर्नचा ना एकाच कलरचा पीस येते, कधी कधीच येऊन जातात 2-3. याच्यामध्ये एक कलर आला होता, लक्षात आहे माझ्या, पाहतो आहे का तर की विकला तर तो.
हा हा घ्या मावशी, तोच पॅटर्न, फक्त कलर वेगळा आहे, छान आहे. आता तुमचे नसीब म्हणून म्हणा की हा मिळाला तुम्हाला, नाही तर सहसा एका पॅटर्न मध्ये दोन कलर राहतच नाही.
हो हो, माहीत आहे माहीत आहे. हां, हा कलर ठीक वाटते नाही का वहिनी? हो हो, छान आहे, मळकट आहे, छान आहे.
एक नंबर आहे ना पीस, घेऊन टाका घेऊन टाका. आता ना हे लहान मुलांच्या याच्यामध्ये आता आहेतच नाही प्रिंटेड, दोनच पीस वाचले होते.
अरे दादा, लहान मुलाचेच तर टी शर्ट मध्ये जास्त प्रिंटेड राहतात ना टी शर्ट. का बाबा, तू आम्हाला का चकवतो का का?
मोठे हुशार दिसतात बापा ह्या मावशी तर.
सांग बाबा, बरोबर किंमत सांग.
हा काकू, हे ना 400 रुपयाला आहे, 400.
का 400 म्हणते? 400 रुपयाची टी शर्ट तरी आहे ही?
काकू, हात लावून बघा तुम्ही.
कधी मावशी म्हणते, कधी काकू म्हणते, का का म्हणते हा पोरगा तर माहीत नाही.
त्याचा कपडा ना सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट. कसेही धुवाल, आपटू आपटू धुवाल, कसेही धुवाल, रगडून धुवाल तरी काही फरक नाही पडणार. पनेल नाही, काही नाही, जशी आहे तशी राहील, एक नंबर.
घे बाई कावेरी, घे. हे बघ बाबा, मी 350 रुपये देते, 400 गिरशे देत नाही.
का काकू, मोठ्या दुकानामध्ये कुठं भाव होते का? हं?
ते आम्हाला माहीत नाही, 350 मध्ये लाव न दे चुपचाप. ह्या दुकानाचा मालिक कुठे गेला तर बोलव त्याला, तो ओळखीचा आहे आमच्या, आम्ही नेहमीच येतो या दुकानामध्ये.
आहेत ना आहेत, ते थोडं जेवण करायला गेले आहेत घरी. आता छोटा सेट आहे, त्यांना सांगतो 350 म्हणत आहेत म्हणून. चला चला, तिकडे काउंटरवर चला. अजून पॅन्ट बिंट?
हो ना बापा, पॅन्ट दाखव ना, का नुसता टी शर्टच घालेल का माझा मुलगा?
हाफवाला दाखवू का लांबवाला दाखवू?
हाफवालाच दाखव, हाफवालाच.
बरं बरं, ठीक आहे.
अरे बापू, हा लाडवाचा गुळ आहे ना?
हो हो काकू, लाडवाचाच गुड आहे. एक नंबर लाडू बनतात ह्या गुडाने. तुम्ही घेऊन तर जा काकू.
किती रुपये किलो लावला होता गुळ?
काकू, 60 रुपये किलो.
काही पण 60 रुपये किलो, 60 रुपये किलो गुळ तरी आहे का?
जी काकू, परवापासून रेट वाढला गुडाचा. याच्या आधी कमी होता, 50 रुपये किलोच होता गुड.
असा म्हणजे मकर संक्रांत पाहून रेट वाढला नाही गुळाचा पण?
तसंच राहते ना काकू. आता 2 दिवस कसं चळवळ आहे गुड घ्यायची. जास्त गिराईक आले, जास्त माल खपला तर रेट वाढते. कधी पण ना काकू, 8 दिवसाच्या आधीच घेऊन टाका.
अरे पण तुझ्या तर घेतला असेल ना 8-10 दिवसाच्या आधीचाच?
हो हो काकू, आहे घेतला.
तर मग बापा त्याच भावानं दे ना.
नाही नाही काकू, तसा कुठं. जो रेट आहे आजचा त्या रेटने तुम्हाला मिळेल.
अरे बाबा, 1 किलो नाही घ्यायचा आहे आम्हाला, हं? आम्ही 4 जणी आहोत, 4 किलो घ्यायचे आहे आम्हाला.
<laughs> काकू, तुम्ही 4 किलो घ्या की 10 किलो घ्या, तुम्हाला 60 रुपये किलोच मिळेल.
काय झालं कोणता? काही नाही ताई, आता गुळ घेऊन घेऊ म्हटलं लाडवाचा. घेतला का तर मग? नाही ना ताई, 60 रुपये किलो म्हणत आहे गुळ. हो ना शांता ताई, म्हणते 8 दिवसाच्या आधी होता म्हणते 50 रुपये किलो, आता 2 दिवस झाला म्हणते रेट वाढला गुळाचा. असं का, गुळाचा रेट वाढला म्हणते. दादा 55 रुपये किलो लाव ना, हं? 4 किलो घेतो ना, लावून दे आता 55 रुपये किलो.
का काकू, भाव करता माहीत नाही हं? आम्ही तर दोन दोन बोरे गुळ घेऊन आणतो, पण आम्ही भाव नाही करत. कधी एका किलोवर 2 रुपये मिळतात, तर कधी 5 रुपये मिळतात, तर कधी काहीच नाही मिळत. आणि तुम्ही इथं भाव करता काकू. आता एवढे म्हणतच आहात तर 2 रुपये कमी करतो, 58 रुपये किलो लागेल. याच्या खाली मी एकही रुपया कमी करणार नाही.
हां, दे बाबा, दे दे, 4 किलो दे बरं. वेगवेगळा मोजून दे एक एक किलो. कोणता 1 किलो घेते की जास्त घेते तू? होते ना ताई, 1 किलो होते. होतीन का लाडू? हं, फल्ली दाण्याच्या पापड्या, अजून तिराचे लाडू होईल का 1 किलो?
सांगा किती किती देऊ, सांगा लवकर.
एक काम कर, मला 1.5 किलो दे. रजनी, तू किती घेते? होते ताई, मला 1 किलो, 1 किलोच दे भाऊ मला. मला पण एकच किलो. मी 1.5 किलो घेऊन टाकतो. ए दादा, मला 1.5 किलो दे. हा.
दोघींना दीड दीड किलो आणि दोघींना एक एक किलो, नाही का?
हो हो, दे. कोणता मुरमुऱ्याची पोतळी घ्यायला गेले होते ना तुम्ही दोघी जणी, झाली का घेऊन? हो ना ताई, झाली झाली. 250 रुपयामध्ये घेतला एक पोतळी. असा का? चला मग, आता गुळ घेतला की आता का घ्यायचा आहे, हं? ताई, कपडे घ्यायसाठी गेले होते पांडूसाठी, झाले का घेऊन? हो हो, घेतला. टी शर्ट ना पॅन्ट घेतला, झाला. हां, आता गुळ झाला की हे गाजर बिजर पाहून टाकू, पोपटीच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा वगैरे. बापा बापा, तुम्ही दोघी जणी अजून इकडे कशाला आला? ताई, या पतंगा मस्त दिसल्या की नाही? म्हणलं एक सिटीसाठी घेतो. अरे पण रजनी, इथून पतंग घेऊन नेशील, फाटल नाही का? हं? पतंग गितंग काही घेऊ नको इथून. तो आणते ना नारायण दुकानामध्ये, हं? तेथूनच घ्यायचा. विचारतो म्हणलो किती रुपये पतंग आहे काय, पण तुला घ्यायचीच नाही आहे ना, कशाला विचारते फालतूमध्ये? ताई, मस्त मस्त पतंग आहेत, गावी असे नाही मिळत ना. मिळतात मिळतात, त्या मस्त मस्त आहेत तर मस्त मस्त रेटही असेल ना त्यांचा, विचार बरं. जाऊ दे बापा, आता घ्यायचीच नाही आहे तर कशाला विचारू. ह्यासाठी काही नाही कोणता, इथून घेऊन नेऊन हं फाटेल नाही का? फाटफूट होऊन जाईल. हो हो ताई, तुझं म्हणणं बरोबर आहे. चला ना मग, गाजर बिजर घ्यायचे आहेत ना, पोपटीच्या शेंगा घ्यायच्या आहेत म्हणता, वाटाण्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत म्हणता. चला ना मग लवकर. ते कावेरी ताई तिथं बसली आहे, हं? पोतळी, मुरमुऱ्याची पोतळी, गुळाचा थैला गेला आहे. लवकर या म्हणला ना, तुम्ही इकडे पतंग घ्यायसाठी आल्या, पतंग पाहायसाठी आल्या. मग चला चला पटकन, टाइमपास नको करा बापा. हो हो.
हा, बोला ताई, का पाहिजे?
हा भाऊ, का भाव लावले ते गाजर?
गाजर आहेत 15 रुपये पाव.
आणि पोपटीच्या शेंगा?
ताई, पोपटीच्या शेंगा ना 20 रुपये पाव.
बापरे, 20 रुपये पाव. आणि वाटाण्याच्या शेंगा दादा?
वाटाण्याच्या शेंगा आहेत 15 रुपये पाव.
का दादा, 10 रुपये पाव तर वाटाण्याच्या शेंगा आहेत आणि 15 रुपये पाव सांगता?
हो ना ताई, हं, 2 दिवसाच्या आधी होते 10 रुपये पाव, आता झाला कालपासून 15 रुपये पावच आहेत जिकडे तिकडे पाहाल तर.
अट बापा, काही समजतच नाही. हं? ह्या मकर संक्रांतीच्या तर बाजारचाही रेट वाढून गेला, सगळ्याच वस्तूचा रेट वाढला. गाजरचा रेट वाढला, पोपटीच्या शेंगाईचा रेट वाढला, वाटाण्याच्या शेंगायचा रेट वाढला.
ताई, आता 2 दिवस आहे, मग 2 दिवसाच्या नंतर उतरून जाईल अजून रेट.
आताच पाहिजे ना, आताच पाहिजे ना दादा. 2 दिवसाच्या नंतर कशाला घेऊन आम्ही? काही नाही दादा, पोपटीच्या शेंगा लावून द्या 15 रुपये पाव आणि गाजर 10 रुपये पाव लावून द्या.
नाही नाही ताई, तुम्ही कुठेही विचारा, हाच रेट आहे. तुम्ही जर पोपटीच्या शेंगा 70 रुपये किलो घेतो म्हणाल तरी नाही होत. 1 किलो घ्याल तर 5 रुपये कमी करू शकतो फक्त.
आता कसा करून बाबा, हं? रेट तर काही कमी करत नाही आहे. एका किलोवर फक्त 5 रुपये कमी करतो म्हणते. ताई, मी काय म्हणतो, एक एक किलो घेऊन टाकू हं? आपण चार जणी आहोत, मग अर्धा अर्धा करून टाकू, म्हणजे आपले 5-5 रुपये वाचतात. रजनी, अर्धा अर्धा करायला अजून कोणत्या दुकानात जाशील तू? दे दादा दे, अर्धा अर्धा किलो दे बरं. बरं तर मंडळी, आता मकर संक्रांतीच्या आम्ही खरेदी करायला आलो. खूप महाग आहे बापा. जे वस्तू पाहाल ते आता मकर संक्रांतीच्या रेटच वाढला यांच्या. तर तुमच्याकडे का रेट आहे सांगा मग कमेंट्समध्ये. आणि ही व्हिडिओ कशी वाटली तर सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आमच्या तुम्ही व्हिडिओ बघत्या त्याबद्दल खूप खूप तुमचा धन्यवाद. आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.